नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण विशाल लॉन्स या ठिकाणी आहे. या ठिकाणी एक रनिंगची स्पर्धा आहे. नक्की कोण आयोजन आहे आणि नक्की काय स्पर्धा आहे याबाबतची एक माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार. अ, काय आयोजन आहे या ठिकाणी?
नमस्ते.
काव्य करिअर अकॅडमीचे मुलं विद्यार्थी आहेत आणि काय सांगाल आपण?
या ठिकाणी मावळ तालुक्याचे युवा उद्योजक आणि असंख्य तरुणांना ज्यांनी रोजगार दिला असे आमचे बंधू आदरणीय रणजितदादा रामदासप्पा काकडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मावळ तालुक्यातील खेळाडूंना या ठिकाणी रनिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने पुढील महिन्यामध्ये होणाऱ्या पोलीस भरतीच्या निमित्तानं या विद्यार्थ्यांना रनिंग स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं असून हे विद्यार्थी इतर वेळेस त्यांच्या शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर या स्पर्धेची प्रॅक्टिस करत असतात.
बर.
पण आज खऱ्या अर्थाने आम्ही या विद्यार्थ्यांसाठी मुलींसाठी तीन किलोमीटर व मुलांसाठी पाच किलोमीटरचं अंतर आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांचे नंबर येतील त्या विद्यार्थ्यांना योग्य ते असं बक्षीस दिलं जाईल. आणि या स्पर्धेचं आयोजन करत असताना काव्या करिअर अकॅडमीच्या माध्यमातून सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सुमारे दोनशे खेळाडूंचा या ठिकाणी सहभाग आहे. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आमचे बंधू संतोष भाऊ काकडे असतील, त्याचप्रमाणे गणेश भाऊ गरोडे असतील व रणजितदादा काकडे मित्रपरिवाराच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ओके सर, धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, जय हिंद. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि काव्या करिअर अकॅडमीचे सर्व विद्यार्थी, आज आमचे बंधू रणजित भाऊ रामदास अप्पा काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त रणजित भाऊ काकडे मित्र परिवाराच्या वतीने रनिंग स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यात तुम्ही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. विजेत्या विद्यार्थी मित्रांचे खूप खूप अभिनंदन. माझा माझ्या बाबतीतला एक किस्सा सांगतो तुम्हाला. मी स्वतः पोलीस भरतीसाठी प्रयत्न केला होता. कॉलेज चालू असताना रेल्वे पोलीस भरती चालू झाली होती आणि एक मदनलाल धिंगरा स्टेडियम आहे निगडी प्राधिकरणमध्ये, तिथे एक पंधरा वीस दिवस मी सुरुवातीला प्रॅक्टिस केली आणि गेलो पोलीस भरतीला. पोलीस भरतीला गेल्यानंतर रनिंगमध्येच बाद झालो. सांगायचा उद्देश असा आहे की तुम्ही आत्ता ज्या ट्रॅकवरती आहात, सरांबरोबर तुम्ही जी प्रॅक्टिस करताय, तुम्हाला सुरुवातीपासून चांगलं गायडन्स भेटतंय, तुम्हाला व्यासपीठ भेटतंय, त्यानंतर ग्राउंड भेटतंय. यापूर्वी बऱ्याच मुला मुलींना ग्राउंड उपलब्ध नसायचं किंवा गायडन्स भेटत नव्हता. तर तुम्हाला चांगल्या प्रकारे सरांच्या मार्फत किंवा आप्पा असतील, इंद्रायणी कॉलेजचं ग्राउंड तुम्हाला आता भेटले आणि बऱ्याचशा संधी तुम्हाला उपलब्ध आहेत. तर त्याचा तुम्ही पूर्णपणे अनु हे घ्या, अनुभव घ्या आणि करिअर घडवा. याच्यामध्ये अनेक स्पर्धा आहेत आता की ज्यात तुम्ही परीक्षा द्या.
त्यानंतर फिटनेस, आता जिम जिम जे तुम्ही प्रॅक्टिस ग्राउंडवरती करता ते जिममध्ये होत नाही. त्यामुळे तुम्हाला एक शुभेच्छा देतो, खूप खूप धन्यवाद देतो. तुम्ही स्पर्धेत सहभागी झाला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मान्यवरांचे आणि सरांचेही खूप खूप आभार. गणेश भाऊ, तूही खूप छान काम केलंय, तुझंही खूप खूप आभार, धन्यवाद.
उपस्थित मान्यवर, सकाळी साडेचार वाजता सगळेजण उठलात, त्याच्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. गोरखदादा, जशी राहुलदादांनी तयारी केली होती तशी मीही तयारी केली होती. <laughs> माझे वडील मिलिटरीमध्ये होते. वडिलांचं खूप स्वप्न होतं, आम्ही दोन भाऊ होतो, एक भाऊ तरी पोलीस डिपार्टमेंटमध्ये गेला होता. भरतीला पण गेलो, पुण्याच्या अकॅडमीमध्ये टाकलं. सकाळी चार वाजता बोलवलं, गेलोच नाही, उठलोच नाही. <laughs> फी पण भरली नाही, काहीच नाही. पण आपण सगळ्यांचा मला उत्साह, मग अशी ताईंना म्हणलं की मुलींची संख्या खूप मोठी आहे, तर मुलींनी सगळ्यांनी भरती झाली पाहिजे. कुठेही काही कमी पडत असेल, रणजित दादा आहेत, मीही स्वतः आहे, कसली जरी तुम्हाला मदत लागली तर तुम्ही आमच्याकडे कधी पण या आणि ती मदत कोणत्या स्वरूपाची असू द्यात, ती मदत आम्ही नक्की पूर्ण करू. ठीक आहे, एवढंच बोलतो, जास्त वेळ तुमचा घेत नाही.